तुझ्या हा उंचीनुसार बरोबर आहे.
मारू ना.
हा मार. पोहते मंडळी, आई शपथ. Yes महाराजा, होय महाराजा, Yes महाराजा सर्वांचा.
महाराजा
मंडळी नमस्कार, मी Mandar Patil Yes महाराजा आजच्या माझ्या नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मंडळी तुम्हाला तर माहीतच आहे की आपल्या गावात रोशनदादाची आत्या आली आहे आणि त्यामुळे जेव्हा रोशनदादा इथे असतो, म्हणजे तो आत्ता रत्नागिरीला आहे पण राजापुरात असतो आणि त्याची आत्या येते, तेव्हा नक्कीच ते काहीतरी धमाल मस्ती करतात, काहीतरी एन्जॉयमेंट करतात. तर रोशनदादा तर इथे नव्हता, तो रत्नागिरीत होता, काही दिवस येऊन जाऊन होता. तर त्यामुळे आत्तेनी असं बऱ्यापैकी काही एन्जॉय केलं नाही. आम्ही असं ठरवलं की आत्तेला घेऊन आणि वहिनींसोबत आपण जाऊया सुसरकोंडीमध्ये आणि मस्त पाण्यामध्ये एन्जॉय करूया सर्वजण. आणि नंतर संध्याकाळी आत्या जाणार आहे मुंबईला, तर तिचा निरोप घेऊयात आणि बघूया आज काय दिवसभरामध्ये होतं. मी सर्व तुमच्यासोबत शेअर करीन. तर चला आजीजवळ जाऊया आणि ब्लॉगची सुरुवात करूयात. आत्ते सकाळीच काजू फोडते. आता मी तुला आत्तेच बोलणार हा काय, मग परत सारखं सारखं सांगावं लागतं.
हो हो ठीक आहे.
काजू फोडते कशाला, मुंबईला जायचं म्हणून.
हो हो, मुंबईला आज तयारी करायची आहे ना, मुंबईला जायची.
हो, आणि आजी पण तिला मदत करते.
हा हा.
मी झोपलोय ते आवाज येतोय ठाक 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 आहे हा वाला. तर जाग आली, तर तेव्हा आठवलं की आज कोंडीत जायचं होतं, कारण का तुझा आज शेवटचा दिवस आहे ना इथे गावातला.
हो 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 हो. मग आज आपण अं, माझं हे झालं वगैरे की आपण आंघोळ करायला कोंडीत जाऊया.
हो चालेल.
बरोबर ना? हा.
तर आजी काय मग लेक जाते मुंबईला आज?
हं. होय. काय करणार बाबा, आमच्या जवळ काय जवळ राहणार आहे, तिची पोरगी आहेत, हां, कामावर जाणारी आहेत, त्यांना सकाळी डबा करून देऊच लागता.
हो. हम्म. हा
हे आम्हा समजतं सगळं.
तेच.
आज आली भेटायची एवढंच खरा म्हणायचा, आपण चालून आली ती.
हो हा. मी थोडा लेट उठलो त्यामुळे आजी आधीच चहा प्यायले, नाहीतर सगळ्यात पहिली सुरुवात आजीकडनं होते चहा पिताना व्हिडिओची. आणि माझ्या मम्मीने पण सांगून ठेवलंय की व्हिडिओ जर काढशील तर सुरुवात आजीपासून कर. तर प्रणेश दादा उठून परत झोपलाय, जागा होता जागा होता. तर चहा वगैरे झाली तुझी?
नाही. हो हो झाली.
हा म्हणजे चहा वगैरे पिऊन परत पडलास मी उठेपर्यंत.
हो.
चल पटकन मी चहा वगैरे पितो, फ्रेश होतो, मग आपण कोंडीत जाऊया.
हम्म,
हा, आणि वहिनींना पण विचारूया.
ठीक आहे.
तर वहिनी आत काम करतायत सकाळचं, म्हणजे आता जेवण वगैरे बनवायची तयारी चालू झाली आहे.
हा.
वहिनींना रोशन दादा कुठे आहे?
गेले सकाळीच कामाला लवकर.
सकाळी सहा वाजताच हा रत्नागिरीला गेला रोशन दादा.
सहा हा सहा वाजता निघतात.
आणि मला बोलला की काहीतरी तुम्ही असं सेलिब्रेट करा आत्ते जाते तर, आणि बोलला की वहिनींना पण घेऊन जा जिथे तुम्ही जाल तर याल ना.
हा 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 ते सुसरकोंड मी पण वर्ष झालं नाही अजून बघितलंय.
तर अच्छा, मग ते सुसरकोंडीमध्ये माझं बालपण गेलं असं, जेव्हा जेव्हा आलोय मे मध्ये तेव्हा सुसरकोंडीतच गेलोय.
हा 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 मला सांगितलंय स्टोऱ्या.
<laughs> हा
मला पण बघायला भेटेल सुसरकोंड म्हणजे काय आहे ते.
हो.
तर मामी सकाळीच नाश्त्याची तयारी करते आणि हे काय मी पहिल्यांदाच खाणार आहे मामी.
हो.
हा, म्हणजे बघितलंय व्हिडिओ वगैरे मध्ये, असं कोकण म्हटलं तरी बघितलं, पण मी अजून खाल्लं नाही.
हे कुर्लीमध्ये उलट फेमस आहे.
नाही, मी अजून कुर्लीमध्ये नाही खाल्लंय.
मी फर्स्ट कुर्लीमध्ये खाल्लं हे.
नाही, मी नाही खाल्लं अजून. कुर्ली म्हणजे माझं गाव. मग हे कशाबरोबर, दुधासोबत खायचं?
नारळाचा रसा बोल.
अच्छा, तर चला आज काहीतरी नवीन ट्राय करीन.
थोड थोडस मला पण ट्राय करायचं आहे.
तर हे खरंच गमतीची गोष्ट आहे, कारण का मी अजून हे हा प्रकार असा खाल्ला नाही काय.
दे तिच्याकडे.
तर ही खरंच गमतीची गोष्ट आहे की मी कोकणातला असून मी हे शेवया खाल्ला नाही अजून. मी असा व्हिडिओ वगैरे वर बघितलाय, ब्लॉग वगैरे मध्ये, पण मी नाही खाल्लाय. तुम्ही तरी खाल्लाय काय?
पहिला मी तर पहिल्यांदा बघतोय.
तू पण पहिल्यांदा बघतोय. मी बघितलंय पण खाणार पहिल्यांदा. काय?
मम्मीला माहिती आहे.
हा,
मम्मी तसं लग्नाच्या अगोदर मी केलेल्या.
अच्छा, पण तिला येत नसेल करायला.
मम्मीच्या लग्नाच्या करता येत नाही.
आणि कसं ही मशीन मशीन होतं, हे जे भांड आहे ते पण अवेलेबल नसेल ना मुंबईला, त्यामुळे काय कधी केलेलं नाही.
हा. हम्म, मुंबईला नाही नाही आणि करायला जमणार पण नाही, सगळ्याच नाही जमणार.
अच्छा,
हे पीठ मुग जरा कळायला पाहिजे ना. जास्त घट्ट ठेवलं ना तर ह्याच्यातनं आता हे पडणार पण नाही, थोडं ताट झालं तर.
हा, हो, अच्छा,
आणि ते मध्ये मध्यम प्रमाणाचं ठेव आणि एकदम पातळ गेलंस ना तर ते एकदम असं गोळा चिकचिकीत होणार.
हम्म, अच्छा. तर ज्यांना माहिती आहे, ज्यांनी कंटिन्यू केलंय तर त्यांना ते जमणार. तर हे एकत्र केलंय, तर मी ह्याची फर्स्ट टाइम टेस्ट करणार आहे. याचं एक थोडंसं घेतो, बघूया कसं लागतं. घावण्यासारखं लागतंय ना?
घावण्याच्या पिठाचंच आहे ना.
अच्छा, घावण्याचंच पीठ आहे. तर वहिनींनी ते नारळाचा रस केलाय. तर वहिनींनो चला लवकर, भूक लागली आहे.
हा हा, चला देते मी तुम्हाला लगेच.
आणि भूक लागली म्हणजे भूक तर लागलीच आहे, पण मला सुसरकोंडीत जायची जास्त घाई आहे.
हा, मला पण मला बघायचंय म्हणून जायचं.
<laughs> आणि ते तुमची कामं आटपत नाहीत.
आटपले, माझं झालं आता इथलं.
हा हो, कारण कसं सुसरकोंडीत जायचं आपलं फिक्स ना, आपण एन्जॉयमेंट म्हणून जातोय.
हा.
आणि जर घरातली कामं सोडून गेलो तर नंतर काय आपलं मग खरं नाही.
नाही, परत मग तिथनं लवकर यावं लागेल, पण माझं आता इथलं आटपलंय सर्व.
हो हो,
तुम्ही खाईपर्यंत फक्त मला आता फोडण्या द्यायच्या आहेत जेवणाच्या, बाकी झालं.
हा. नारळाच्या रसामध्ये काय गूळ वगैरे टाकलंय?
गूळ टाकला, वेलची पूड टाकली आहे आणि हे काय जिरं टाकलंय.
अच्छा, हम्म, मस्त वाटतं बघताना.
हम्म, चला घ्या आता.
द्या, स्वीट डिश वाटतं एकदम, गोड नूडल्स.
हे सगळे काम करून ठेवायचे इथे दुसऱ्या कमी हवं लागेल.
हम्म,
नको दे काय.
मस्तच ग आते,
बारीक करतो.
हम्म.
भारी लागतंय.
हा, आता मी पण खाते ना.
आता असं वाटतं की हे सगळं व्हिडिओ वगैरे बंद करून फक्त खात राहू, कारण का मोदक सारखं एकदम थोडंसं हलकं फुलकं लागतं असं, मोदक वगैरेची टेस्ट येते. मस्त. हा फर्स्ट टाइम मी ट्राय केलंय शेवया.
गावातली मॅगी.
<laughs> गावातली मॅगी. तर काय आठवलं तुला फर्स्ट टाइम, म्हणजे फर्स्ट टाइम जेव्हा तोंडात टाकलं तेव्हा काय आठवलं?
मोदक आहे ना मोदक, प्युअर मोदकचं म्हणजे होतं नूडल्स, मोदकची नूडल्स.
हा <laughs> मोदक नूडल्स. तर मस्तच मंडळी. आणि कसं कधी मुंबईला असं केलं नाही, त्यामुळे आम्ही कधी खाल्लं नाही. आणि आम्ही जेव्हा गावी आलो तर त्या टायमाला असं काय नव्हतं. योगायोग असं असेल की आम्ही असू तेव्हा हे बनलं नसेल, त्यामुळे.
काय म्हणून खाणार पोटाच्या? हं? फणसाची भाजी खाणार.
तर आत्याने आजी पण बसले शेवया खायला. मांडवातलं लग्न वगैरे असेल ना तर गुलाबजाम किंवा जलेबीच्या जागी आहे ना ही शेवया ठेवा. <laughs> हो.
मस्त सांगितलं. करणार कोण नसलं तर आमच्याकडे प- प- फोन करा म्हणतात.
हा, कोण करणार नसला तर मामी ऑर्डर घेईल. मस्करी करतोय. जर तुम्ही पण कोकणातले असाल तर नक्कीच तुमच्या घरातल्या कार्यक्रमामध्ये स्वीट म्हणून ह्या शेवया ठेवा, जेणेकरून सर्वांना समजेल आमच्यासारख्यांना. तर खरंच खूप छान शेवया होते. तर चला मंडळी जाऊया सुसरकोंडीत. चला आजी मग जाऊन येतो. हा येतो.
हं. जास्त पाण्यात राहू नको जास्त उशीर.
नाही नाही नाही.
हां.
तर मंडळी फायनली सुसरकोंडीत आंघोळ करायला जायचा मुहूर्त निघाला आणि आम्ही निघालोय घरातली सगळी कामं आवरून. काय मग?
मग आता जाऊन डुबकी मारायची पहिली.
हो
नाही, आता मजा येईल कारण गरमी पण झाली आहे ना, त्यामुळे थंड पाणी असेल तर मजा येईल.
हो. आणि आम्ही कंटिन्यू आता आहे ना सुसरकोंडी आहे ना खालच्या बारसूमध्ये आहे आणि आम्ही चालत जातोय.
हा.
तर जिथे मी मागच्या व्लॉगमध्ये बाईकनी कंटिन्यू गेलो तिथे आम्ही आता चालत जातोय, त्यामुळे सगळेच आंघोळ करणार आहे. आधी ठरलं नव्हतं कोणाचं आणि गरमी पण होते, तर त्यामुळे नॅचरल रिसॉर्ट, हा नॅचरल रिसॉर्ट.
बरोबर. हा हा
तर नॅचरल पूलमध्ये आपण जाऊ झिरो कॉस्टमध्ये. <laughs> तुम्हाला तर मामा जरा जास्त स्ट्रिक्ट आहे, तर त्यामुळे असं काम वगैरे सोडून जाऊ नाही शकत आम्ही. त्यामुळे आता निघालो आहे, फुल ऊन आहे, कॅप वगैरे घालून मी बघा टॉवेल कसा लावलाय, आतमध्ये कपडे भरलेत. तर फायनली सुसरगोंडीच्या दिशेने आम्ही पोहोचलोय आणि आत्ते खूप खुश झाले आहे, कारण का खूप वर्षानंतर ना, खूप वर्षांनी.
हा खूप वर्षांनी जाते.
आणि वहिनी तर पहिल्यांदाच आल्यात.
हा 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 म्हणून
पहिल्यांदाच येते.
वहिनींनी व्हिडिओ वगैरे मध्ये बघितलं असेल, खूप सुसरकोंडीमध्ये खूप व्हिडिओ झालेत आपले यस महाराजाचे.
हा बघित.
इथे राईटला सुसरकोंड आली आहे, खोल आहे आतमध्ये, आता दिसत नाही. पाणी गारगार आहे आतमध्ये, भारी वाटतंय, गारगार पाणी आहे आणि वर खूप ऊन
इथून खालून.
हे टोपली वगैरे इथेच ठेवायची.
आहे.
हा हा.
नाही नाही इथे सगळं सर्व घेऊन इथे पुढे या. तर आता पाणी बघून मला राहत नाही, तर पटकन चेंज करतो आणि पहिली डुबकी मारतो. त्या बाजूला पाणी जास्त खोल आहे आणि वहिनी बघू शकता दगडावर बसल्या साईडला सावलीत, आणि आत्याला थोडंसं आत यायचं. तर मी एकदा पाण्याचा अंदाज बघून येतो गोल फिरून, जास्त नसणार, छातीभर असेल माझ्या, तर एकदा बघून आलो पाणी. पण तू कॅमेरा हँडल कर आता. तर मंडळी बघू पाण्याचा अंदाज किती आहे.
पुढे जा.
नाही, कमी आहे, एवढाच आहे. या थांब थांब, दगड बघ.
मारू उडी. हा
आणि पाणी काय खोल नाही, तुझ्या हा उंचीनुसार बरोबर आहे.
मारू ना,
बाई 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 बाई,
हा मार. ओ, पोहते मंडळी. ओ, आई शपथ, चक्क मावशी पोहते पाण्यामध्ये. मला माहित पण नव्हतं की मावशीला पोहायला येतं की नाही ते. उभी ना, बापरे, तुम्हाला तरी येतं पोहायला?
बापरे, मला भिजवलं इथे. नाही येत, मला शिकायचं आहे.
तर मंडळी फर्स्ट टाइम म्हणजे मी बघतोय की मला माहित नव्हतं की मावशीला पो- माझ्या मम्मीला पण येतं काय?
ये काय नाही होत आहे. हा मम्मीला पण येत असेल.
बाबा इथं भारी आहे. प्रणेश बघ काय, बाप रे बाप. वहिनींनो,
वहिनींनो.
कसं वाटतंय तुम्हाला की आत्ते पोहत आहेत ते? असं जरा कॅमेरा सगळं.
मी शॉक झाले. उडी पहिली हा, त्याच्यानंतर ही पायच मारायला, हातपाय हलवायला लागली.
हा, म्हणजे प्रॉपर स्विमर आहे, म्हणजे गाव गावच्या प्रकारचे स्विमिंग करतो तसं प्रॉपर स्विमिंग केली आहे आत्यानी.
हा, मला शिकायचंय आता असं बघून म्हणजे वाटतंय.
तुला कसं वाटतं प्रणेश, तू तुला माहित होतं काय?
मी एकदा बघितलेलं, पण आज लाईव्ह मॅच बघितली.
त्याला येत नाही. तुम्हाला येतं?
अजून काय.
बाबा.
आणि तुम्हाला येतं पोहता येतं?
मला नाही बाय.
तर मंडळी तुम्ही बघितलात की आत्यानी मस्त स्विमिंग केली आहे, पोहले चांगली. तर ती आता पाण्यामध्ये आली तर ती एक पाण्याबद्दल गाणं पण गाणार आहे, म्हणजे खळखळ पाणी वगैरे असं काहीतरी. तर चल आत्ते, एक गाणं गा सुंदर आमच्यासाठी, पुढे आणि गा, आवाज म्हणजे चांगला येईल.
नवीन पाणी जुळजुळवाणी, नव्या युगाची गाते गाणी गाते गाणी. नवीन पाणी जुळजुळवाणी, नव्या युगाची गाते गाणी गाते गाणी. उभ्या नदीला बांध घालूनी कुणी कालवा दिला काढूनी, उभ्या नदीला बांध घालूनी कुणी कालवा दिला काढूनी. फुटती लाटा बारा वाटा, फुटती लाटा बारा वाटा, हिरवळ जुळते राणो राणी राणो राणी.
बापरे,
नवीन पाणी जुळजुळवाणी, नव्या युगाची गाते गाणी गाते गाणी.
वा मस्त.
हा मस्त, एक नंबर होत.
हा.
मला भीती वाटते ह्यांना बघू नये खरंच.
तर तीच भीती होती की दोघींना घेऊन कोंडीत आणलं, तर आता असं वाटतंय की आत्या आले तर आम्ही सेफ आहे <laughs> पाण्यामध्ये, कारण की आत्या आम्हाला वाचवेल.
मी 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 मला
तर मंडळी आता आम्ही निसर्गाच्या सानिध्यात आलोय. तर एक सुंदर आपली जी थीम सॉन्ग आहे यस महाराजाची, तर ती आम्ही तिघं गाणार आहे. तर तुम्ही पण आमच्यासोबत गा. तर आम्ही स्टार्ट करतो. Yes महाराजा होय महाराजा, यस महाराजा कोकणचा, यस महाराजा होय महाराजा, यस महाराजा सर्वांचा, हिरवा निसर्ग सजलाय गो आमच्या कोकण भूमीवर, हिरवा निसर्ग सजलाय गो आमच्या कोकण भूमीवर, येऊ एकत्र सर्वजण दाखवू सुंदर कोकण.
महाराजा होय महाराजा, यस महाराजा कोकणचा, यस महाराजा होय महाराजा, यस महाराजा कोकणचा, निसर्ग सजलाय गो आमच्या कोकण भूमीला, निसर्ग सजलाय गो आमच्या कोकण भूमीवर, येऊ एकत्र सर्वजण जगू सुंदर कोकण.
यस महाराजा होय महाराजा, यस महाराजा सर्वांचा.
महाराजा होय महाराजा, महाराजा. कुठे जायला होतंय मला आता जायला होतंय. नाही काय माहिती
असं नाही, असं एकत्र, दोन हात एकत्र. हा बघा बघा, पुढे गेला पुढे गेला पुढे गेला.
हा बस हा दोन्ही हात एकत्र.
असं नाही, असं नाही, दोन्ही एकत्र. हा आता बघा मावशी, पुढचा सोड, पहिला सोड, पहिला सोड.
हा पहिला सोडायला नको.
इथे इथे उभी राहा, बघ तू उभी राहा.
दगड नाही ना?
नाही दगड नाही, उभी राहा, प्लेनच आहे एवढं. हे सुसर कोण फक्त पावसाळ्यात, पावसाळ्यात एवढी भरते, पावसाळ्यात एवढी भरते.
हा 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 एवढं हे पहिलं मागा पण पहिली जास्त होती. ठीक आहे एवढं हे बघ.
हा
पण मी व्हिडिओ बघितला तिथे मोठ्या दगडावर उडी इकडे कुठे.
ओ हा मग तिथे आता शेवटचं ना, आता शेवटचं चला.
हा दगड तो. हा
किती वाजले असतील?
टाइम बघा.
नाही, हे इथनं आलं, दोघं पण आले दोन्ही साईडने.
तर मंडळी फायनली आंघोळ झाली आणि खूप एन्जॉय केलाय. आणि तुम्ही बघितलं असेल आत्यानी छान पोहलं आणि कोणाला माहित नव्हतं, ॲक्च्युली मला पण माहित नव्हतं की मावशीला एवढं चांगलं पोहायला येतं. आणि मावशीला येतं म्हणजे माझ्या मम्मीला पण येत असेल, वहिनींना एवढं येत नव्हतं कारण वहिनींच्या इथे जी नदी होती ती खूप खोल होती, त्यामुळे त्यांनी कधी रिस्क घेतली नाही लहान असताना. पण खूप दोघींनी खूप मजा केली आणि खरंच हे गावी आलो म्हणून आता प्लॅन केला म्हणून मजा आली. आणि कुठे आता मुंबईला परत जाणार ना, घरीच राहणार, कुठे बाहेर फिरणार नाही काय नाही त्या छोट्या खोलीमध्ये.
हो हो
त्यामुळे आता तू आलेस दोन दिवस सर आपण मस्त मजा केली. मग आता काय एकदा मुंबईला गेली मग हाय रोजचं चालू आहे ते, बरोबर ना?
हो हो
तर चला घरी जाऊया, थोडं फ्रेश होऊयात आणि जेवून घेऊया. मगाचा जो फणस तुम्ही सोलत होता तर फणसाची भाजी असू शकते, म्हणजे असेलच भाजी. आणि बघू आत्या संध्याकाळी जाईल, संध्याकाळी जाणार आहेस?
हो हो संध्याकाळी जाणार.
हां तर बघू आत्या संध्याकाळी जाईल मुंबईला, तर आत्याची भेट घेऊ आणि आत्याला सोडायला पण जाऊ. हाजी टायमावर आलो बोललो.
टायमावर आलं काय म्हटलं मामा तुमच्या अगोदरच आला.
हां हां त्या काय
काय बघ
हा हा आम्ही
मामा आमच्या अगोदर आला,
त्या काय घरात आहे.
म्हटलं माव
तर आम्ही विचार केला की मामाच्या अगोदर येऊ आणि मामा आमच्या अगोदर आला.
हा असा तुम्ही विचार केला होता.
हा
हा.
कोणतरी बोलत होतं मामा एक वाजता येईल.
हा हा, आधीच बोलत होते पप्पा एक वाजता.
चला कॅमेरा बंद करतो.
नाही, आताच आलं.
तर पोहून आलोय आणि जेवायला बसलोय, बघू शकता. आणि मामाने काय वडापाव आणलेले राजापुरातून, तर जास्त घेतलं नाही, थोडं थोडंसं घेतलंय, कारण का पोट आधी थोडं गच्च झालं. तर मावशी मग निरोप घेऊया मग तुझा संध्याकाळी.
हम्म, जेवून आता संध्याकाळी तयारी करायची निघायची.
हो तर चला म्हणजे आता मावशी निघेल संध्याकाळी, तर पटकन जेवून घेऊया, थोडासा आराम करूया आणि मावशीचा निरोप घेऊयात. तर मंडळी मस्त झोपून उठलोय, बघू शकता, आणि मावशी निघते. तर चला फ्रेश होऊया आणि मावशीला सोडायला जाऊयात. बॅग भरलेली दिसते आणि फणस पण आहे. आते चल मग सावकाश जा, प्रणेश जा, आजीला भेट.
चला. हा
मुंबईत आहे?
हा, हे मुंबईला.
हा.
हम्म.
आजीचा चेहरा थोडा उतरलाय.
हा चल मी येते. हम्म.
अंधेरीच असेल ना?
हा, अंधेरीला जाणार. हा.
कशाला?
आजी सोडायला येते.
हम्म. चल नको तुझा असा चप्पल नाही तर पायात. हा
नाही, आता तिथे रिक्षात बसतील ना?
हा, ही हा रिक्षा बसेल. हा हा.
चला.
चल. तर रुपेश दाची ऑटो केलेली रोशनदाने, आत्ता दिसला.
आमच्या रुपयातला पण भाडा मिळेल तेवढा, तुम्ही रोज रोज येतील तेवढा.
बाय. हा हा मॅडम.
चला बाय बाय. बायला हाक मारा.
हो, बायला हाक मारताय.
हे ह्याच्या इथं काय ते कल्याणच्या इथं
बायला हाक मारायला पाहिजे ना. असेल बाय.
बाय पाठवलाय पुढे.
हाक मारते.
हा
एका पोरग्यास पाठवलंय पुढे.
हा चला. हा चल मंदारा.
चल हो.
हा चला बाय. चला बाय.
हॉर्न दिले तिथं.
प्रतिभा गेली काय? प्रतिभा जाता.
आजचा व्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्लॉगमध्ये. धन्यवाद.